नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्ही आपली स्वतःची बाग आज एक 25 तारखेला गेल्या महिन्याला 5 महिने पूर्ण झाले. तर तुम्ही बघू शकता, आता एक 20 दिवसात आपली बाग उतरा येते. तर तुम्ही झाडाला किती नग आणि झाडाला फळाची साईज किती आहे तुम्ही बघू शकता. झाडाला 150 प्लस नग आहे. झाडाला किती? 150 प्लस. तुम्ही बघू शकता साईज काय दाखव, तुम्ही पहा तुम्ही. आणि ही म्हणजे एवढंच एक झाड नाही, आज तुम्ही प्रत्येक झाड बघू शकता. या, तुम्ही पाहू शकता, ह्या झाडाला सुद्धा पाहू शकता. तुम्ही बघू शकता ह्याला पण काय साईज आहे. तर एक अजून एक एक 10 5-6 दिवसात आपण वरचा क्रॉप कवर काढत आहे आणि त्याच्यानंतर एक 10-15 दिवस ठेवून परत मग हार्वेस्टिंगला बाग रेडी होणार. पुढच्या म्हणजे ह्या महिन्यात एक 27-28 तारखेपर्यंत आपली बाग हार्वेस्टिंगला येईल. तुम्ही साईज बघू शकता कशी आहे साईज. आणि प्रत्येक झाडाला असं आहे की असं नाही की एका झाडाला आहे. आपली जी स्वतःची बाग आहे आपली घरची, असे आपले एक 1,500 बुड आहे. या. डाळिंब. शकता हा कसा माल आहे. आणि हे एक 350 झाड आहेत आपली हार्वेस्टिंगला आलेली. पूर्ण एक खोड पद्धतीने केलेला हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता हा एक खोडचा प्लॉट. झाडाला क्वांटिटी आणि क्वालिटी कशी आहे तुम्ही बघू शकता. आणि असं एक म्हणून एक नाही, प्रत्येक झाड बघा तुम्ही कसं आहे माल.